लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील औसा मतदारसंघातील रामलिंग मुदगड येथील गट क्रमांक दोनशे पंधरा मधील सात एकर जागेमध्ये उंच प्रतीचे डोंगर असलेल्या जागेवर बेकायदेशीर खोदकाम सुरू असल्याचे गुप्त आणि स्पष्ट पुरावे समोर आले आहेत. काही दिवसांपूर्वी या जागेचा पंचनामा तयार झाला होता, त्यात खुल्या जागेचा फोटो दाखविण्यात आला होता, पण आता दिसत आहे की डोंगर खोदले जात आहेत. जाणून घेऊया सविस्तर माहिती.
लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील औसा मतदारसंघातील रामलिंग मुदगडी येथील गट क्रमांक दोनशे पंधरा मधील सात एकर जागेमध्ये उंच प्रतीचे डोंगर बेकायदेशीर पद्धतीने खोदले जात आहे. सिटी न्यूजचे लातूरचे प्रतिनिधी श्रीकांत चलवाड यांना याचे फोटो आणि स्पष्ट पुरावे मिळाले आहेत. तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी तयार झालेल्या पंचनाम्यात खुल्या जागेचा फोटो असून डोंगराचे अस्तित्व दर्शवलेले नाही. मात्र वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे जीपीएस फोटो दाखवतात की डोंगराचे खोदकाम सुरू झाले. ग्रामपंचायत आणि जिल्हाधिकारी कार्यालयाने चुकीच्या पद्धतीने खुली जागा दाखवली. ज्या जागेवर प्रत्यक्षात डोंगर आहे त्यामुळे डोंगरावर बेकायदेशीर उत्खनन होऊन पर्यावरणाचा भयंकर ऱ्हास होण्याची भीती आहे. डोंगर फोडणे, माती व दगड खाणे, अन्यथा खनिजे काढणे यासाठी वन विभाग आणि संबंधित सरकारी कार्यालयांची परवानगी आवश्यक आहे. परवानगी न घेता उत्खनन सुरू असल्यास हे फौजदारी गुन्ह्यात मोडते. सिटी न्यूजने या प्रकरणाचे वृत्त प्रसारित करून सदर प्रकरण प्रकाशात आणलं. त्यानंतर राजकीय नेत्यांनी संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले. सिटी न्यूजच्या बातमीचा इम्पॅक्ट असा झाला की सदर खोदकाम बंद करण्यात आलंय. या मागणीसाठी उपोषण करणारे उपोषणकर्ते आणि ग्रामस्थांनी तात्काळ डोंगर खोदकाम थांबविण्याची मागणी केली असून जबाबदारांवर कडक कारवाई करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तक्रार नोंदविली आहे. या बेकायदेशीर कामामुळे परिसरातील नैसर्गिक सौंदर्य नष्ट होत असून पर्यावरणाचे गंभीर नुकसान होण्याची भीती आहे. गावकरी घटनास्थळी उपस्थित राहून या प्रकरणावर कठोर मागणी करतायत आणि संबंधित अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करावी अशी त्यांची मागणी आहे.
सिटी न्यूजच्या हाती या घटनेचा फोटो आणि जीपीएस पुरावा मिळालाय. ग्रामपंचायत व जिल्हाधिकारी कार्यालयाची गैरव्यवस्था आणि डोंगर खोदण्याच्या बेकायदेशीर कामामुळे परिसरातील पर्यावरण धोक्यात आले. संबंधित अधिकाऱ्याकडून तात्काळ कारवाईची मागणी गावकरी करत आहेत.